आणि जेव्हा जेव्हा मी आव्हान केलं तेव्हा माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपण चांगल्या पद्धतीनं एकी दाखवून मतदान केलेलं आहे. आणि आता आपली सगळ्यांची मोठी जबाबदारी जी आहे ती येणारी ही नगरपंचायतीच्या निवडणुकीची. आता नगरपंचायतीची निवडणूक आणि ग्रामपंचायतीची निवडणूक याच्यामध्ये फरक आहे. जसं गणूभाऊनं सांगितलं की ग्रामपंचायत होती तेव्हा आपल्याला लाख लाख, 2-2 लाख, 3-3 लाख रुपयासाठी भांडावं लागत होतं. आता नगरपंचायत झाल्यामुळं एकाच वेळेला 3 कोटी, 4 कोटी, 20 कोटी, 50 कोटी अशा प्रकारची निधी आणण्यात आम्हाला मदत होते. आता ही ग्रामपंचायतीची नगरपंचायत करण्यासाठी आम्ही का प्रयत्न केले, कशासाठी केलं? एकतर निधी मिळावं आणि हे शहराला कुठेतरी चांगलं स्वरूप प्राप्त व्हावं. मंचर शहराची लोकसंख्या वाढायला लागली, दिवसेंदिवस नागरिक वस्ती वाढायला लागलेली आहे. बाहेरून लोक, तालुक्यातली लोक, प्रत्येक गावातली लोक इथे येऊन स्थायिक होतात. फार अगदी मावळापासून तर सगळीकडे प्रत्येकाची इथं घरं आहेत, प्रत्येक लोक वस्तीला इथं आलेली आहेत, काही शिक्षणासाठी, काही नोकरीसाठी. तालुक्याच्या ठिकाणी जरी कामाला असले तरी राहायला मंचरला आहे. मग मंचर शहराचा जर गर्दीचा भार वाढत असेल तर कुठेतरी राज्यकर्त्यांनी त्याचं नियोजनबद्ध पद्धतीनं विस्तार कसा होईल, त्याचा उपयोग कसा होईल, शहराला चांगला आकार कसा देता येईल, त्यासाठी नियोजन करणं गरजेचं आहे. कारण निवडणुकीला अनेक लोक येतील आपल्याकडे मतं मागायला, आपल्याला काही सांगतील, आम्ही हे करू, आम्ही ते करू, आमच्याकडे हे आहे, आमच्याकडे ते आहे. पण आम्ही कामं केलीत आणि नंतर मतं मागायला आलो. मला आपल्याला अजून सांगावंसं वाटतं की गेल्या 2 वर्षामध्ये तब्बल 103 कोटी रुपयाची कामं मी आणि वळसे पाटलांनी, त्यांनी 50 कोटी, मी 50 कोटी रुपयाचा निधी आणून या ठिकाणी कामं केली आणि मग आपल्याकडे आलो की आम्हाला मतदान करा. आता समोरची जी मंडळी आहेत, तुम्ही आम्हाला मतदान करा आणि मग आम्ही तुमची कामं करू, ही अशी फसवेगिरी करणारी मंडळी आहेत, त्यांच्यापासून सावध राहा. तुम्हाला इतिहास माहिती आहे, तुम्हाला मंचर शहराच्या प्रत्येक निवडणुका तुम्ही सगळ्यांनी ज्येष्ठ मंडळी आहात, सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे, कोणी कामं करतंय आणि कोण निधी आणतंय आणि कोणाच्यामध्ये मनगटामध्ये धमक आहे की निधी आणण्यासाठी, कामं करण्यासाठी. आणि म्हणून ही निवडणूक आजची नाही आहे, निवडणूक अनेक येतील, अनेक जातील, पण ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला आमच्या भावी पिढीचं भवितव्य घडवायचं. उद्या चुकीच्या लोकांच्या हाती जर सत्ता दिली तर मंचर शहराचा कुठंतरी विकास याचा जो चालू आहे ती गती थंडावेल.
ही कामं न झाल्यामुळे मंचर शहर कुठेतरी बकाल शहर होतं. आज मला अभिमानानं सांगावंसं वाटतं, आपल्याकडे जुन्नरला नगरपालिका आहे, मंचरला आहे, शिरूरला आहे, राजगुरुनगरला आहे, आळंदीला आहे आणि चाकणला आहे. पण गेल्या